नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय 14.1 सोडविणार आहोत. सोडूया. पहिल्या प्रश्नामध्ये मित्रांनो, रेख AB समांतर रेख EC, AB आणि EC समांतर दिलेले आहे आणि ह्या दोन अँगलची मापे दिलेली आहेत. तर त्यावरून आपल्याला मेजर ऑफ अँगल ACE आणि ACD यांची मापे काढायची आहेत. आता पहा, हा एक त्रिकोण आहे. या त्रिकोणामध्ये दोन अँगल माहीत आहेत, म्हणजे तिसरा अँगल आपल्याला काढता येईल, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज 180 असते. त्यापैकी एक 53 आहे, एक 47 आहे. हे दोघांची बेरीज किती होईल? 100 होईल. आणि तिन्ही कोनांची बेरीज 180 असते, म्हणजे हा अँगल किती होणार आहे? 80 डिग्रीचा. हा 80 झाला. तर ह्या दोन लाईन पॅरलल असल्यामुळे ही एक छेदिका होईल त्यांची AC. ही छेदिका असल्यामुळे हा कोन आणि हा कोन हे कोणते होतील? व्युत्क्रम कोन होतील. अँगल BAC आणि अँगल ACE हे दोन अँगल व्युत्क्रम कोन होतील, म्हणजे याचं पण माप किती येणार आहे? 80 डिग्री. हा 80 डिग्री आला, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे इथे. आणि यामध्येच दुसरा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला, मेजर ऑफ अँगल ACD, ACD या कोनाचं माप काढायचं आहे आपल्याला. तर पहा, हा एक कोन, हा कोन आणि हा कोन, हे दोन कोन रेषीय जोडीतील कोन आहे. त्यापैकी याचं माप 47 अंश आहे. तर हे माप काढता येईल आपल्याला, म्हणजे ACDचं मेजरमेंट काय येईल? 180मधून हे 47 मायनस होतील. हे 47 मायनस झाले, 3 3 133, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर येईल. नेक्स्ट, येथे मित्रांनो या दोन लाईन समांतर दिलेल्या आहेत आणि या दोन लाईन समांतर दिलेल्या आहेत आपल्याला. तर संगत कोनांच्या किती जोड्या तयार होतात? पहा, ही एक छेदिका होईल, तर ह्या दोन समांतर लाईन, त्यामुळे हा कोन आणि हा कोन हे संगत कोन आहेत, हा कोन आणि हा कोन हे संगत कोन आहेत, कोन हा कोन होईल, हे संगत कोन होतील आणि हा कोन आणि हा कोन संगत कोन होतील. म्हणजे किती कोन झाले? 1 2 3 4 5 6 7 8. म्हणजे किती जोड्या झाल्या? 4 जोड्या झाल्या. संगत कोनाच्या 4 जोड्या झाल्या. ही एक जोडी, ही एक जोडी 2, ही तिसरी आणि ही चौथी, म्हणजे येथे 4 झाल्या, त्याप्रमाणे येथे 4 होतील, बरोबर आहे. 4 आणि 4 8 जोड्या होतील. जर आपण हे असं कन्सिडर केलं तर येथे पण 4 होतील आणि येथे पण 4 होतील, म्हणजे अशा 4 4 आणि अशाही 4 4, म्हणजे 4 आणि 4 8, 8 आणि 8 16, म्हणजे किती जोड्या तयार होतील? 16 जोड्या तयार होतील. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. हे लक्षात ठेवायचं, दोन समांतर लाईनला दोन समांतर लाईनने छेदले असता संगत कोनाच्या जोड्या 16 तयार होतात, लक्षात ठेवायचं. परीक्षेमध्ये जर आलं हे कॅल्क्युलेशन करायला वेळ लागेल, त्यामुळे काही काही प्रश्न असे टिपिकल लक्षात ठेवायचे.
16 जोड्या तयार होतात. नेक्स्ट, येथे आपल्याला रेषा AC आणि रेषा BT समांतर दिलेल्या आहेत आणि मेजर ऑफ अँगल TOP या कोनाचं माप 100 अंश दिलेलं आहे. तर आपल्याला हे दोन रेषाखंडही एकरूप दिलेले आहेत. तर एक्सचं माप किती आहे, या एक्स अँगलचं मेजरमेंट किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. तर पहा, आता या दोन समांतर लाईन आहेत, ही त्यांची छेदिका होईल. हा 100 अंशचा कोन दिलेला आहे, या कोनाचा संगत कोन हा होईल, बरोबर आहे. या कोनाचा संगत कोन हा होईल, म्हणजे हा पण किती होईल, 100 अंशाचा. आता हा कोन, हा कोन आणि हा कोन हे दोन रेषे जोडीतील कोन आहेत, म्हणजे दोघांची बेरीज किती येईल, 180. तर त्यापैकी हा 100 आहे, म्हणजे हा किती होणार आहे, हा कोन होणार आहे 80 अंशाचा. आता हे दोन रेषाखंड एकरूप दिलेले आहेत, म्हणजे येथे त्रिकोण तयार झालेला आहे XYZ. या त्रिकोणामध्ये हे दोन रेषाखंड म्हणजे ह्या त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असल्यामुळे हा कोणता समद्विभुज त्रिकोण तयार झालेला आहे. याचा अर्थ ह्या दोन बाजू एकरूप आहेत, म्हणजे हे दोन कोन पण एकरूप असायला पाहिजेत. या दोन कोनांची मापे सारखी असायला पाहिजेत आणि तिन्ही कोनांची बेरीज 180 असते. म्हणजे हा कोन किती होणार आहे, 50 आणि हा 50, म्हणजे हे दोन कोन एकरूप झालेले आहेत. 50 50 100 आणि हे 80, म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही कोनाची बेरीज 180 होऊन जाते. आता म्हणजे एक्सचं मेजरमेंट काय असेल, 50 अंश, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो या दोन लाईन पॅरलल आहेत, या दोन लाईन पॅरलल आहेत म्हणजे समांतर आहेत. तर आपल्याला अँगल MNH या कोनाचं माप किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. तर पहा, ह्या कोनाचं माप दिलेलं आहे 3x + 10 आणि ह्या कोनाचं माप दिलेलं आहे 2x - 25. आता समांतर आहेत, ही जर छेदिका घेतली आपण, या कोनाचा संगत कोन कोणता होईल, हा होईल, म्हणजे याचंही माप किती येणार आहे, 3x + 10. आता याचं संगत कोन आला, जर या दोन लाईन समांतर आहेत आणि ही छेदिका घेतली आपण तर हा कोन या कोनाचा संगत कोन कोणता होईल, हा कोन होईल संगत कोन, बरोबर आहे. हा किती येईल मग, 3x + 10च होईल. संगत कोन एकरूप असतात, 3x + 10 होईल हा कोन. तर आता या कोनाचं माप जर माहीत झालं तर या कोनाचं माप आपल्याला माहीत होईल, कारण हे दोन्ही कोन विरुद्ध कोन आहेत. याचं जे माप येईल तेच माप या पण कोनाचं असणार आहे. आता हा कोन आणि हा कोन, हा एक कोन आणि हा एक कोन, हे दोन रेषे जोडीतील कोन आहेत, म्हणजे ह्या दोन कोनांची बेरीज किती असायला पाहिजे, 180. म्हणजे यावरून एक्सची किंमत काढता येईल आपल्याला, म्हणजे 3x + 10 आणि 2x - 25 आणि प्लस 2x - 25, ह्या दोन कोनाची आपण बेरीज घेतली तर ती किती असायला पाहिजे, 180, कारण रेषे जोडीतील कोन आहेत. 3 आणि 2 5x होतील आणि हे मायनस 25 प्लस 10 म्हणजे मायनस 15 होतील, 180. आता हे काय होईल? 5x, हे 180, 15 या साईडला गेले तर 180 प्लस 15 होतील, म्हणजे 5xची किंमत 195 होईल. एक्सची किंमत काढायची तर 195ला 5ने भागावं लागेल, म्हणजे 195 भागिले 5. उत्तर काय येईल? 5 त्रिक 15, 4 राहतील आणि 5 9 45, म्हणजे 39 अंश. ही किंमत कशाची येईल? एक्सची येईल. आपल्याला हा अँगल काढायचा आहे, 2x minus 25. तो किती आहे? 2x minus 25 म्हणजे काय होईल? एक्सची किंमत काढली आपण 39, म्हणजे 2 गुणिले 39 मायनस 25, 39 दोन्ही 78 होतील आणि मायनस 25. आता 78मधून 25 गेले, 78मधून 25 गेले, 3 5 53 अंश येईल. हा कोन किती मिळेल आपल्याला? 53 अंश. हा कोन येईल 53 अंश. याचा विरुद्ध कोन हा आहे MNH, याचीच किंमत आपल्याला काढायची होती. हा पण किती आलेला आहे? 53 अंश. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. याचा संगत कोन हा, या कोनाचा संगत कोन हा, या दोघांची बेरीज 180, हा याचा विरुद्ध कोन. नेक्स्ट, येथे आपल्याला या दोन समांतर लाईन दिलेल्या आहेत, ही त्यांची छेदिका दिलेली आहे. या कोनाचं माप हे दिलेलं आहे, या कोनाचं माप हे दिलेलं आहे आणि आपल्याला काढायचं आहे measure of angle DFH, DFH या कोनाचं माप किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. आता पहा, या दोन समांतर लाईन आहेत, ही त्यांची छेदिका आहे. हा कोन जो आहे तोच कोन हा पण असणार आहे. कशामुळे? कारण ते संगत कोन आहेत, बरोबर आहे. या कोनाचा संगत कोन हा होईल, म्हणजे याचंही मेजरमेंट काय येईल? 2x plus 5 degree. तर आता या दोन कोनांची बेरीज 180 येईल, कारण ते रेषेजोडीतील कोन आहेत. एकाच रेषेवर तयार झालेले हे दोन कोन आहेत, हा एक कोन आणि हा एक कोन. या दोघांची बेरीज किती असते? 180. त्यावरून आपल्याला काय होईल? एक्सची किंमत काढता येईल. एक्सची किंमत काढली तर ह्या कोनाची किंमत काढता येईल आपल्याला. या कोनाची किंमत काढली तर याचा विरुद्ध कोन हा आहे, म्हणजे या कोनाचं माप आपल्याला मिळून जाईल. म्हणजे 3x आणि प्लस 25 आणि यामध्ये जर आपण 2x plus 5 केले, यांची बेरीज 180 आहे, कारण ते रेषेजोडीतील कोन आहेत. 3x आणि 2x म्हणजे 5x होतील आणि प्लस 25 आणि 5 म्हणजे 30 होतील, बरोबर 180.
5x बरोबर 180, हे 30 या साईडला येतील, मायनस 30 होतील, म्हणजे 5x 150 राहतील. आपल्याला एक्सची किंमत काढता येईल यावरून, 150 भागिले 5 होईल, म्हणजे काय येईल? 5 1 5, 5 3 15, उत्तर काय येईल? 30. एक्सची किंमत काय येईल? 30. आपल्याला काय पाहिजे? 3x plus 25, 3x plus 25, म्हणजे या कोनाचं माप आपल्याला माहीत होईल. आता एक्सची किंमत आली 30, म्हणजे 3 गुणिले 30 आणि प्लस 25 करायचे आपल्याला. 3 गुणिले 30 90 आणि प्लस 25 म्हणजे 115. 115 कोणता कोन येईल? हा कोन येईल 115. हा कोन 115 आला, याचा विरुद्ध कोन हा आहे, विरुद्ध कोन एकरूप असतात, म्हणजे हा पण किती येईल? 115 अंश. पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, रेषा AB समांतर रेषा CD. समजा AB ही रेषा आहे आणि CD ही रेषा आहे, एकमेकांना समांतर आहेत. AB आणि CD या दोन रेषा एकमेकांना समांतर आहेत. PQ ही त्यांची छेदिका आहे, ही जर आपण त्यांची छेदिका आहे P आणि Q, तर व्युत्क्रम कोनाच्या किती जोड्या तयार होतील? व्युत्क्रम कोन कसे असतात? एक या साईडचा तर एक या साईडचा, हा एक कोन तर हा एक कोन. व्युत्क्रम कोनाच्या किती जोड्या तयार होतात? ही एक जोडी आणि ही एक जोडी, म्हणजे दोन जोड्या तयार होतात. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो रेषा EF आणि रेषा CD समांतर दिलेल्या आहेत. ही एक लाईन आणि ही एक लाईन एकमेकांना समांतर आहेत. तर आपल्याला ही किंमत काढायची. 180मधून कोन CBA या कोनाचं माप आपल्याला वजा करायचं आहे 180मधून. तर त्यासाठी आपल्याला या कोनाचं माप काढावे लागेल. या कोनाचं माप किती येईल? या दोन समांतर रेषा आहेत, ही त्यांची छेदिका आहे. हा कोन 108 अंशाचा आहे आपल्याला दिलेला आहे, त्यावरून हा पण कोन किती होईल? 108 अंशाचा होईल, कारण ते एकमेकांचे संगत कोन आहेत. आपल्याला काय काढायचं आहे? 180मधून या कोनाचं माप मायनस करायचं आहे. तर या कोनाचं माप किती आहे? 108. म्हणजे 180मधून आपल्याला 108 मायनस करायचे आहेत. 10तून 8 गेले 2, 7 म्हणजे 72. उत्तर किती येईल? 72. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. पहा, येथे जर एक जरी कोन दिला असेल तर, म्हणजे एक जरी कोन माहीत असेल तर येथील आपल्याला 8 कोन काढता येतात. नेक्स्ट, पहा मित्रांनो, दोन समांतर रेषांनी दोन समांतर रेषांना छेदल्यास एकरूप कोनांच्या किती जोड्या तयार होतील? आता आपण या दोन समांतर रेषा काढल्यात, या दोन समांतर रेषाला या दोन समांतर रेषांनी छेदलं आहे, तर एकरूप कोनांच्या किती जोड्या तयार होतील? अशा प्रकारचे प्रश्न लक्षात ठेवायचे. परीक्षेमध्ये जर कदाचित हाच प्रश्न आला तर कॅल्क्युलेशन करायला खूप अवघड जाईल किंवा चुकण्याची शक्यता असते, त्यामुळे असे प्रश्न लक्षात ठेवायचे. एकरूप कोनांच्या जोड्या पाहिजेत आपल्याला. एकरूप कोन कोणते कोणते असतील? एकतर संगत कोन एकरूप असतील, संगत कोन एकरूप असतील, पुन्हा व्युत्क्रम कोन एकरूप असतात, व्युत्क्रम कोन एकरूप असतील आणि विरुद्ध कोन एकरूप असतील, विरुद्ध कोन एकरूप असतील आणि बाहेरचे व्युत्क्रम कोन म्हणजे बाह्य व्युत्क्रम कोन म्हणतात त्याला, ते कोणते सांगतो तुम्हाला. संगत कोन, आता पहा संगत कोन, ह्या दोन समांतर लाईन छेदिका घेतली तर हा कोन आणि हा कोन संगत कोन म्हणजे एक जोडी तयार होईल. त्याप्रमाणे ही दुसरी होईल, ही तिसरी होईल, ही चौथी होईल. म्हणजे एका छेदिकेमुळे येथे ह्या दोन समांतर लाईन आणि एक छेदिका किती जोड्या तयार झाल्या? 4 झाल्यात. ही एक, ही एक, ह्या खालच्या दोन, वरच्या दोन, म्हणजे 4 जोड्या. त्याप्रमाणे येथे पण किती होतील? या लाईनवर या छेदिकेद्वारे 4 होतील, बरोबर आहे. हेच जर आपण असं धरलं तर पहा ही छेदिका होईल या समांतर लाईन, म्हणजे येथे 4 होतील आणि येथे 4 होतील, म्हणजे संगत कोन येथे 4 आणि येथे 4, संगत कोन एकरूप असतात, म्हणजे 16 जोड्या तयार होतील. 32 कोन तयार होतील आणि जोड्या म्हणलं तर 16 तयार होतील. आता व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन म्हणजे हा एक कोन तर हा एक कोन आणि मग हा एक आणि हा एक, 4 कोन आहेत म्हणजे 2 जोड्या, येथे 2 जोड्या, येथे 2 होतील आणि मग येथे 2 आणि येथे 2, म्हणजे एकूण किती होतील? 2 2 2 2 म्हणजे 8 होतील, 8 जोड्या. विरुद्ध कोन, आता विरुद्ध कोन पहा, हे 2 विरुद्ध कोन आहे म्हणजे ही एक जोडी, ही एक जोडी, म्हणजे येथे 2 जोड्या तयार होतात, येथे 2, येथे 2 आणि येथे 2, म्हणजे एकूण किती होतील? 8 जोड्या तयार होतील. 16 जोड्या, 8 जोड्या आणि 8 जोड्या. आता बाह्य व्युत्क्रम कोन म्हणजे हा जर कोन घेतला आपण तर त्याचा बाह्य व्युत्क्रम कोन हा होतो. जसे आंतरकोन, ह्या दोन रेषा समांतर आहेत त्यामधले आंतरव्युत्क्रम कोन आहेत हे, पण हे बाह्य व्युत्क्रम कोन कोणते? हा बाहेरचा तर हा बाहेरचा, मग हा बाहेरचा होईल तर हा बाहेरचा होईल, म्हणजे 2 4 ह्या 6 आणि ह्या 8, म्हणजे त्या पण जोड्या किती होतील? 8 जोड्या होतील. आता पहा, आपण या लाईनच्या जोड्या घेतल्यात, या लाईनच्या घेतल्यात, या घेतल्यात, या घेतल्यात, आहे की नाही? आपण इकडला एक कोन आणि इकडला कोन कोणताच घेतलेला नाही. याला छेदिकेचे घेतलेत आपण, या छेदिकेचे घेतलेत. परंतु आपण आता काय करू, समजा हा कोन जर आपण 100पेक्षा मोठा होईल, हा 120चा घेतला तर हा किती येईल मग 60 येईल, कारण रेषे जोडीतील कोन आहेत. हा 120चा घेतला याचा अर्थ हा पण किती होईल 120, कारण विरुद्ध कोन आहेत. हा कोणता होईल 60चा होईल, 120. हा 120 म्हणजे हा 120 होईल, तर हा किती होईल 60 होईल, हा 120 होईल, हा 60 होईल. तर आता हा 120 घेतला आपण तर हा 60, 60, 120, त्याप्रमाणे 120, 60 आणि 60 आणि 120. आता पहा म्हणजे 120 किती वेळेस आहेत पहा, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे 8 वेळेस आहेत, म्हणजे 4 जोड्या तयार होतील, 4 120च्या होतील आणि 4 60च्या होतील, म्हणजे 4 आणि 4 8 जोड्या होतील फक्त या दोन उभ्या छेदिकेमुळे. जर आपण असं गृहीत धरलं तर अजून 8 जोड्या तयार होतील, म्हणजे 8 आणि 8 16, किती होतील 16 जोड्या तयार होतील. इतक्या जोड्या तयार होतील 16 म्हणजे 8 1 8 आणि 16 24, 8 चौक 32, 8 म्हणजे 40, 8 सक 48, 8 7 56, म्हणजे एकूण किती जोड्या तयार होतील 56 जोड्या तयार होतील. पहा पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे, हे लक्षात ठेवावं लागेल, 56 होतात. नेक्स्ट, येथे मित्रांनो या दोन समांतर लाईन दिलेल्या आहेत, ही त्यांची छेदिका दिलेली आहेत. तर ह्या प्रत्येक कोनाचे कोन दुभाजक काढलेले आहेत पहा, त्यामुळे काय झालेलं आहे येथे एक चौकोन तयार झालेला आहे. तर हा चौकोन कोणत्या प्रकारचा आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. पहा हा कोन आहे, याला हा दुभाजक आहे, त्यामुळे दोन एकरूप कोन झालेले आहेत. समजा हा कोन जर आपण 60 अंशाचा घेतला तर हा हे पूर्ण हा कोन जर 60चा घेतला तर हा किती होईल मग, कोन दुभाजक असल्यामुळे हा 30चा होईल, बरोबर आहे. हा 60चा आहे, परंतु हे दोन कोन, हा एक कोन आणि हा एक कोन, हे दोन रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणजे हा किती होणार आहे, हा होणार आहे 120चा, 120. त्यापैकी हा किती होईल मग, कारण हे कोन दुभाजक आहे, हा टोटल 120चा आहे, म्हणजे हा 60चा होईल, बरोबर आहे. म्हणजे हा किती होईल 90चा होईल, 60 आणि 30 म्हणजे हा 90चा झाला, बरोबर आहे. तर आता त्याचप्रमाणे हा आपण आता 120 घेतलेला आहे पूर्ण कोन, पूर्ण कोन जर 120 घेतलेला आपण तर मग हा किती येणार आहे, कारण त्याचा आंतरकोन होणार आहे, म्हणजे हा 80चा होणार आहे, 80चा, त्यापैकी हा मग 40चा होईल आणि हा पण 40चा होईल, बरोबर आहे. मग आता हा कोन आपला, हा पूर्ण कोन 60चा घेतलेला आहे आपण, बरोबर आहे. पूर्ण कोन 60चा घेतलेला आहे, म्हणजे हा किती होणार आहे? 120चा होणार आहे, कारण आंतरकोन होतील हा आणि त्यापैकी हा किती होईल मग? सॉरी 120, त्याचे 60चा होईल हा, म्हणजे दोघांची बेरीज 180 होईल, टोटल 60चा होईल. म्हणजे हा चौकोनातला कोन किती होईल? 30चा होईल. पहा, हा 60चा म्हणजे हा 30चा होईल. आता मग हा 120 घेतला आपण तर हा किती होईल? 60 होईल हा, कारण कोन दुभाजक आहे, म्हणजे हा 60चा होईल आणि हा 30चा, म्हणजे चौकोनाचा कोन किती होईल? 60 आणि 30 90चाच होणार आहे, बरोबर आहे. हा 90चा आहे, हा 90चा आहे. आता या त्रिकोणामध्ये पहा, हा एक त्रिकोण तयार होतो येथे, त्यापैकी हा कोन आपल्याला 60चा मिळालेला आहे आणि हा कोन किती मिळाला? 30चा, म्हणजे 60 आणि 30 90, म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज किती असते? 180. त्यापैकी हा 60 हा 30 म्हणजे 90 झाली, मग उरले 90, म्हणजे हा किती येईल आपला? 90चा, म्हणजे हा पण कोणता असेल? काटकोन. म्हणजे हा कोन 90चा होतोय, हा पण 90चा होतोय, हा पण 90चा, म्हणजे कोणता आहे? काटकोन चौकोन आहे हा. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. आपल्याला उदाहरण समजण्यासाठी आपण हे मापे घेतलेले आहेत. नेक्स्ट, येथे मित्रांनो दोन ह्या समांतर लाईन दिलेल्या आहेत, ही त्यांची छेदिका दिलेली आहे. या कोनाचं माप आपल्याला 130 अंश दिलेलं आहे, तर आपल्याला हा कोन दुभाजक पण दिलेला आहे या कोनाचा, या PAB या कोनाचा हा कोन दुभाजक आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? Measure of angle PAT, PAT या कोनाचं माप किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. हा 130चा आहे, परंतु PAB हा कोन आणि हा RBA हा कोन, हे दोन कोणते आहेत? आंतरकोन आहेत, दोन समांतर रेषा आहेत, ही त्यांची छेदिका आहे, म्हणजे हे दोन कोन कोणते झाले? आंतरकोन. म्हणजे या कोनाचं माप किती येणार आहे? दोघांची बेरीज 180 असते, त्यापैकी हा कोन 130चा आहे, म्हणजे हा कोन येईल 50चा, आणि हा किरण कोन दुभाजक आहे म्हणजे हा 50चा आहे, याचे दोन भाग झाले, म्हणजे हा किती येईल? 25चा, आणि हा किती येईल? 25चा, टोटल 50चा आहे, त्यापैकी हा 25 आणि हा 25, म्हणजे मेजर ऑफ अँगल PAT किती येईल? 25 अंश. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दोन समांतर रेषांना एक छेदिका छेदत असेल तर पुढीलपैकी सत्यविधान कोणते? येथे दोन समांतर रेषा काढलेल्या आहेत, ही त्यांची छेदिका आहे. तर संगत कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन एकरूप असतात. संगत कोनाचे प्रत्येक जोडीतील कोन एकरूप शक्य नाही आहे, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. व्युत्क्रम कोनाच्या प्रत्येक जोडीतील कोन एकरूप असतात.
प्रत्येक जोडीतील कोन एकरूप नसतात, म्हणजे हा पण पर्याय चुकीचा आहे. आंतरकोन पूरक कोन असतात. आता हे आंतरकोन आहेत दोन, आणि हा कोन आणि हा कोन हे दोन आंतरकोन आहेत, ते पूरक कोन असतात, कारण त्या दोघांची बेरीज किती असते? 180, म्हणून हे विधान सत्य आहे. संगत कोन रेषीय जोडीतील कोन असतात, कसं शक्य आहे? हा कोन आणि हा कोन हे दोन वेगवेगळे कोन आहेत, पण संगत कोन आहेत, पण रेषीय जोडीतील कोन आहेत का? नाही, म्हणजे हे पण विधान असत्य आहे. आपल्याला कोणतं विधान सत्य आहे मग? आंतरकोन पूरक कोन असतात. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो या दोन समांतर लाईन दिल्यात, या दोन समांतर लाईन दिल्यात, आपल्याला या कोनाचं माप 110 अंश दिलेलं आहे, तर या कोनाचं माप एक्स दिलेलं आहे, तर एक्स म्हणजे काय हे आपल्याला काढायचं आहे. एक्सची किंमत किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. आता पहा, या दोन समांतर लाईन, या दोन समांतर लाईन, म्हणजे या जर दोन समांतर लाईन घेतल्या ही त्यांची छेदिका होईल, बरोबर आहे. हा कोन 110चा दिला आहे, म्हणजे हा पण कोन किती होणार आहे? 110 अंशाचा होणार आहे, कारण हे काय आहेत? संगत कोन आहेत, बरोबर आहे. जर आपण असं गृहीत धरलं तर हा याचा संगत कोन होईल, म्हणजे हा पण 110चा होईल. हा 110चा झाला म्हणजे हा किती होणार आहे पहा, कारण हे दोन रेषीय जोडीतील कोन होतील, दोघांची बेरीज 180 पाहिजे. हा 110 आहे म्हणजे हा किती होणार आहे? 70 अंशाचा, दोघांची बेरीज 180 होते. आता हे पहा, आता असं जर आपण हे केलं, हे दोन समांतर लाईन ही छेदिका, हा कोन 70 आहे, म्हणजे हा पण कोन किती येणार आहे? 70 अंश, कारण हे एकमेकांचे संगत कोन आहेत, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय येईल? 70 अंश, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो ह्या दोन समांतर रेषा आहेत, ही त्यांची छेदिका आहे आणि या आंतरकोनाचा हा कोन दुभाजक आहे आणि या आंतरकोनाचा हा कोन दुभाजक आहे, ते एकमेकांना टी बिंदूमध्ये छेदतात. तर ह्या टी पॉईंटवर झालेला अँगल किती अंशाचा आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे, म्हणजे मेजर ऑफ अँगल PTR या कोनाचं माप काढायचं आपल्याला. तर आता पहा, या दोन समांतर लाईन आहेत, हे आंतरकोन आहेत, आंतरकोन पूरक कोन असतात, म्हणजे दोघांची बेरीज किती असते? 180. जर हा कोन आपण 120 अंशाचा कन्सिडर केला तर मग हा किती होणार आहे? कारण दोघांची बेरीज किती पाहिजे आपल्याला? 180 पाहिजे, म्हणजे हा 60 अंशाचा होईल. कोणता? हा पूर्ण एवढा हा मोठा कोन. तर हा कोन दुभाजक दिलेला आहे, याचा अर्थ काय होईल? हा कोन किती येणार आहे? 30 अंशाचा येईल, कारण कोन दुभाजक हा असल्यामुळे दोन्ही सेम भाग होतील, 30 30, बरोबर आहे, आणि टोटल होईल 60. तर आता त्याप्रमाणे हा 120 आपण कन्सिडर केला तर हा किती येईल मग? 60 येईल, आणि हा पण किती होईल? 60. या त्रिकोणामध्ये आता त्रिकोण PTR त्रिकोण PTR मध्ये एक कोन किती आला? हा 60चा आला आहे आणि दुसरा कोन 30चा आला आहे. म्हणजे एक 60चा आला आहे, दुसरा 30चा आला आहे आणि तिन्ही कोनाची बेरीज किती असते? 180. ही बेरीज किती झाली? 90. म्हणजे उरलेला कोन किती असेल? 90 अंशाचा. तरच बेरीज आपली 180 होईल. म्हणजे हा कोन किती येईल? 90 अंश, म्हणजे काटकोन असेल तो. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. 2017च्या परीक्षेला आलेला प्रश्न आहे हा. पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. येथे लक्षात ठेवायचं, दोन समांतर लाईनला एका छेदिकेने छेदले असता आंतरकोनाचे कोन दुभाजक हे परस्परांना काटकोनामध्ये छेदतात. नेक्स्ट, येथे मित्रांनो या तीन समांतर रेषा आहेत एकमेकांना आणि ही त्यांची छेदिका आहे. तर संगत कोन व आंतरकोन यांच्या एकूण किती जोड्या होतील? संगत कोनाच्या आणि आंतरकोनाच्या एकूण किती जोड्या होतील? आता ह्या दोन समांतर लाईन आपण कन्सिडर करू आणि ही छेदिका. दोन समांतर लाईनला एका छेदिकेने छेदले असता संगत कोनाच्या जोड्या किती तयार होतात? 4 जोड्या तयार होतात, हे आपल्याला माहीत आहे, बरोबर आहे. ही एक, ही एक 2, ही एक 3 आणि ही एक 4, म्हणजे 4 जोड्या या दोन लाईन कन्सिडर केल्या तर. प्लस आता या दोन लाईन कन्सिडर करू आपण आणि ही त्यांची छेदिका, तर मग काय होईल? येथे पण 4 संगत कोन तयार होतील, बरोबर आहे. म्हणजे पहिली दुसरी तर आपण 4 संगत कोन मिळतील, दुसरी आणि तिसरी तर 4 संगत कोन मिळतील, पहिली आणि ही तिसरी म्हणजे ही लाईन आणि ही लाईन समांतर आहेत, ही त्यांची छेदिका आहे, म्हणजे येथे पण काय होतील? 4 संगत कोनाच्या जोड्या मिळतील. म्हणजे एकूण संगत कोन जोड्या किती मिळतील? 12. आणि आंतरकोनाच्या किती मिळतील? आंतरकोनाच्या 2 जोड्या असतात, म्हणजे ह्या दोनमध्ये आंतरकोनाची ही एक, ही एक आणि ही एक आणि ही एक, म्हणजे दोन समांतर लाईनला एका छेदिकेने छेदले असता 2 जोड्या आंतरकोनाच्या तयार होतात. मग ह्या दोन लाईनमुळे येथे 2 आंतरकोनाच्या जोड्या तयार होतील. दुसरी आणि तिसरी लाईन घेतली आपण तर येथे पण 2 तयार होतील आणि पहिली आणि तिसरी घेतली तर येथे पण ह्या 2 जोड्या तयार होतील. म्हणजे एकूण किती जोड्या होतील आंतरकोनाच्या? 6 जोड्या. दोघांची बेरीज करायची आपल्याला, 12 आणि 6 18, म्हणजे आंतरकोन आणि संगत कोन यांच्या एकूण किती जोड्या होतील? 18 जोड्या होतील. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.